बसने ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात स्कूटीस्वाराला धडक दिल्याने झालेल्या अपघातात वृद्ध ठार झालाय. हा अपघात एकोणवीस सप्टेंबर रोजी सकाळी सव्वा दहा ते साडेदहाच्या दरम्यान शिरपूर शहरातील करवंद रस्त्यावरील पाटबंधारे कार्यालयाजवळ महादेव मंदिर संधा पासष्ट तारण तरण जैन मंदिराजवळ आर्धीपुरा शिरपूर असे मृताचे नाव आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार शरद संधान शिवे हे शिरपूर शहरातील एका हँडलूममध्ये पडदे शिवण्याचे काम करीत होते. ग्राहकाकडे पडदे बसविण्यासाठी स्कूटीवर जात असताना एम एच वीस बी एल अकरा ब्याण्णव क्रमांकाच्या बसने त्यांना धडक दिली. या अपघातात ते जागीच ठार झाले. घटनास्थळावरून शोरूम संचालक संभाजी पाटील यांनी एकशे आठ सेवेला याबाबत माहिती दिली. रुग्णवाहिकेतून शरद संधान शिवे यांना उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. वैद्यकीय तपासणीत त्यांचा मृत्यू झाल्याचे निष्पन्न झाले. घटनेची माहिती मिळताच येथील क्षत्रिय अहिर शिंपी समाजाच्या पदाधिकाऱ्यांसह परिसरातील नागरिकांनी उपजिल्हा रुग्णालयात गर्दी केली. प्राप्त माहितीनुसार सदर बस शिरपूर येथून मुखेड गावाकडे जाण्यासाठी निघाली होती. या रस्त्यावर स्पीड ब्रेकर नसल्यामुळे नेहमीच वाहने भरधाव वेगाने जातात व त्यामुळे अपघात घडतात असे सांगून परिसरातील नागरिकांनी तातडीने गतिरोधक बसविण्याची मागणी केली आहे. शिरपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे.